शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनंतर आपण पेरू बागेवरती थोडासा व्हिडिओ बनवतोय, कारण गेली 1 ते 1.5 महिना झाला आपण बघतोय की इंटरनेटवरती किंवा फेसबुकवरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, आपला पेरू जो रस्त्यावरती किंवा फेकून दिलेला आहे त्या संदर्भात. त्याच्यामुळं कुठेतरी नवीन लागवड करणारे शेतकरी भरपूर प्रमाणात निगेटिव्ह झाले होते आणि निगेटिव्ह झाल्यामुळं भरपूर फार्मर्सचा किंवा आज जे काही तरुण मुलं आहेत ज्यांना फळबाग करायची आहे ते मला कॉल करत होते, विचारत होते किंवा पेरूबाग नक्की परवडतीये का, किंवा आज जे काही आज पेरूची परिस्थिती झालेली आहे हे ह्याच्यामुळं आज भविष्यामध्ये पेरूला रेट मिळतील का किंवा पेरू लागवड केली पाहिजे का. मला एक सांगा, आता बरेचसे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असतील बरेचसे अनुभवी पेरू उत्पादक शेतकरी आहेत, तर ते सुद्धा शेतकरी आज ते व्हिडिओ बघतायत, ते शेतकरी व्हिडिओ बघून सुद्धा निगेटिव्ह होत आहेत. आज मला सांगा, ज्यावेळेस आपण तो व्हिडिओ बघतोय त्या व्हिडिओमध्ये स्पष्टरित्या दिसतंय की बाबा तो जो पेरू आहे तो थोडासा खराब क्वालिटीचा माल आहे, कुठे सनबर्निंग झालेलं आहे, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे तो रिजेक्ट झालेला माल आहे. तो रिजेक्ट झालेला जो माल आहे तो जरा जास्त प्रमाणात असल्यामुळं फार्मरला काय वाटतंय की बाबा आज रेट मिळत नाही आहे म्हणून शेतकऱ्याने तो रस्त्यावरती फेकून दिला किंवा फेकून दिलेला आहे. तर असं नाही आहे, जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा माल पिकवला किंवा उत्पन्न घेतलं तर 100% तुम्हाला रेट हा मिळणार आहे. आता बरेचसे शेतकरी फोन करतात, विचारतात की बाबा लागवडी भरपूर झाल्या म्हणून रेट पडले का. मला एक सांगा, आज लागवडी जरी भरपूर होत असल्या, आज चालू वर्षाचा आपण घेऊयात, लागवडी जरी भरपूर होत असल्या तरी त्या झालेल्या लागवडी हे पुढच्या वर्षी मार्केटला माल येणार आहे, त्याचा आणि चालूचा रेट पाडण्याचा काही एक लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे. मग मला सांगा, तुम्ही लागवडी आज झाल्या म्हणून रेट पडले असं जर म्हणून शेती करत असाल तर हे कुठेतरी विचार चुकीचे आहेत. आणि राहिला विषय आज रेट पाडण्याचा, तर दरवर्षीच म्हणजे आजच नाही आहे, हे दरवर्षी असंच राहतंय. आज तुम्ही दिवाळी बघता, दिवाळी सणसुद्धा असते, तुमच्या नवरात्रानंतर दिवाळीचा जो काही पिरियड राहतो त्या पिरियडमध्ये बऱ्यापैकी फळांना किंवा पेरूला रेट राहत नाहीत. रेट राहतात पण जेवढे अपेक्षित आहेत त्या प्रमाणात रेट राहत नाही. मला सांगा, तुम्ही आज दिवाळीमध्ये जर रेट नाही आहे, दिवाळी झाल्यानंतर रेट वाढणार आहेत नक्कीच, हा रेट वाढतील, सरासरी मी म्हणतो 30-40 रुपयापर्यंत रेट जाईल, तरी पण आपल्याला पेरू परवडतोय. कारण मागे मी व्हिडिओ शूट केला होता, कदाचित कोणी पाहिला नसेल, पाहिला असेल, नसेल पाहिला तर बघा. मी त्या व्हिडिओमध्ये स्पष्टरित्या एका किलोला येणारा खर्च हा सांगितलेला आहे. मला सांगा, आज जर तरी एक आज एक विषय निघालाच आहे म्हणून सांगतो पुन्हा एकदा, पेरूला आपल्या कसंही केलं तरी एका किलोला 15 रुपयाच्या वर खर्च येतच नाही. आता बरेचसे शेतकरी आम्हाला सांगतात ना की बाबा सर आम्हाला जास्त खर्च येतोय किंवा काय, ते कुठेतरी तुमचं मॅनेजमेंट चुकीचं आहे किंवा नियोजन चुकीचं आहे म्हणून येत असेल. हा सर्वस्वी तुमचा काम करण्याची एक पद्धत आहे किंवा त्याचं एक नियोजन आहे म्हणून तुम्हाला तेवढा खर्च येतो. तुम्ही काम योग्यरित्या जरी केलं किंवा नियोजनबद्ध केलं किंवा लागेल त्यावेळेस जे काही आज खत नियोजन आहे ते ज्या त्यावेळी दिलं तर नक्कीच खर्च कमी येणार आहे तुम्हाला. आणि खर्च कमी आला तर नक्कीच तुम्हाला नफा हा चांगल्या प्रकारे होणार आहे. आता आजही रेट पेरूचा बघायला गेला तरी 27 ते 33 ह्या दरम्यान चालू आहे. आता माझ्या एका फार्मरने 2 दिवसापूर्वी पेरू दिला होता, त्यांचा पेरू 31 रुपयाने गेला. मला सांगा, आता 15 रुपये मी सांगितल्याप्रमाणे आज खर्च मी स्वतः शेतकऱ्याचा केलेला आहे आणि होतोच आहे. मग आज 15 रुपये जरी आपण आज खर्च जरी धरला आणि 31 रुपये जरी आपला आज रेट येत असेल, 31 रुपये द्या सोडून 33 रुपये जरी आपण एक कॅल्क्युलेशनने जरी धरलं तरी जवळपास आज 50% आपल्याला प्रॉफिट राहत आहे. आता मला सांगा, 50% प्रॉफिट तरी काय थोडं झालं का? आज आपण शेतकऱ्याची मुलं असोच, तुम्ही काय मी काय, आज आपण 15,000ची नोकरी आज शहरात जाऊन करायला तयार होतो. त्या 15,000च्या नोकरीमध्ये शहरात राहणं एवढं सोपं आहे का? शहरातली आज महागाई म्हणा किंवा काय म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर 15,000ची नोकरी सुद्धा आपल्याला परवडत नाहीये. आणि ते आपण करायला तयार आहे. तिथं वार्षिक आपण 1 लाख रुपये कमवून समाधानी राहायला तयार आहे. कुठेतरी हा विचार बदलले पाहिजेत का नाही पाहिजेत? आज जे काही आज आपल्या वडिलोपार्जित शेती आहे किंवा वडिलांनी आज जी काही शेती केलेली आहे ती शेती आज पुढे चालून आपल्याला करायची आहे. आणि ती जर शेती आपल्याला करायची म्हटलं तर कुठेतरी रिस्क घेणं पण गरजेचं आहे. आणि शेवटी फळबाग कोणती, आज पेरू म्हणत नाहीये मी, आज तुम्ही कोणतीही फळबाग करा, ती फळबाग करत असताना शेवटी रिस्क ही थोडीफार राहणारच. आणि ज्या शेतकऱ्यांना रिस्क घेणं हे माहितीच नाहीये किंवा घेऊ शकतच नाहीये त्या शेतकऱ्यांनी मी म्हणतो फळबाग न केलेली बरी, बरोबर का? कारण शेवटी सगळ्या गोष्टी येऊन थांबतात कुठेतरी तर त्या रिस्कवरती. आणि जर रिस्क घेतली तर नक्कीच नफाही त्या प्रमाणात होणार आहे. शेवटी राहतं कसं की जर तुम्हाला रिस्कही नको आहे, नफाही चांगला पाहिजे, ह्या गोष्टी कुठेही शक्य नाही आहेत. प्रत्येक गोष्टीला कुठेतरी एक तुम्हाला थोडंसं रिस्क घेणंही गरजेचं आहे. अगदी शेतीच्या बाबतीत आज म्हणायला गेलं तरी रिस्क घेतली तर 100% तुम्हाला जर थोडंसं रिस्क घ्या, पण ते थोडंसं त्याच्यामध्ये तुमचा अभ्यासही असला पाहिजे. अभ्यास असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे भविष्यामध्ये, बरोबर? आता मला सांगा, जसं आपण मगाशी चर्चा केली, बोललो, आज 30 रुपये आपण रेट चालूचा धरला होता लमसम, 15 रुपये आपला खर्च झाला होता. आज 15 रुपये खर्च होऊन सुद्धा आपल्याला 50% प्रॉफिट राहत होतं. आता थोडंसं आपण कॅल्क्युलेशन आता थोडंसं ह्या पद्धतीने बघूयात की बाबा एकरी आज बऱ्याचशा शेतकऱ्यांना सुरुवातीला 1 एकर पेरू करायची अशी इच्छा असते. तर काहींकडे क्षेत्र जास्त आहे म्हणून ठीक आहे, पण काही शेतकऱ्यांना नवीन तरुण जे आहेत ते घरच्यांना विश्वासात घेऊन एक सुरुवात म्हणून एक एकर लागवड करताय. आज मला सांगा, एक एकरामध्ये जवळपास आज आपण मी म्हणतो 8 बाय 4 वरती जरी लागवड केली तरी 1400 रोपं बसतात. आणि 1400 रोपं जरी ती बसली तरी मला एक सांगा, काही शेतकरी एका एका झाडावरती 70-80 म्हटलं तरी फळ घेतात किंवा फोम बॅगिंग करतात. मी म्हणतो 70-80 त्या सोडून सरासरी आपण एक 50 फळ धरूयात. आणि 50 फळ जरी आपण धरलं, आणि तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की आज एक फळ सरासरी आपण 275, 300 ते 325 ग्रॅमपर्यंत आपण हार्वेस्टिंग करत असतो. 325 द्या सोडून एक 300 ग्रॅमचं जरी आज फळ धरलं आणि 50 फळं जरी धरली तरी सरासरी आपलं एक झाड कसंही केलं तरी 14 ते 15 किलोचं आपल्याला उत्पन्न देतंय. तर 15 किलोचं जरी उत्पन्न धरलं आणि 1400 झाडं जरी म्हटली तरी लमसम तुमचं 20 ते 21 टनापर्यंत ॲव्हरेज कसंही निघणार आहे. 21 टन देऊ सोडून आपण चला 20 टन धरूयात. 20 टन जरी आज धरलं ॲव्हरेज आपण आणि तुमचं 30 रुपयाने जरी दर मिळाला तरी आज जवळपास तुमचे 6 ते 6.5 लाख रुपये पेरूचे कसे होणार आहेत. आज मला सांगा, जसं आपले मग मी तुम्हाला सांगितलं 6-6.5 लाख रुपये जरी झाले आणि त्यातला आपला 50% आपण खर्च धरलेला आहे, एवढा की होत नाही पण तरीही आपण धरूयात, कारण अजून शेतकरी पेरूमध्ये थोडंसं अभ्यास कमी असल्यामुळं खर्च जास्त होतो. 30 रुपये जरी आज आपण रेट पकडला आणि 6 ते 6.5 लाख रुपये जरी आपले एकरी झाले तर त्यातला 50% खर्च जरी धरला तरी आपला 3 लाख रुपये खर्च धरून चालू आपण. आज 3 लाख रुपये जरी खर्च म्हटलं तरी जवळपास आपल्याला 6 महिन्यामध्ये 3.5 लाख रुपये फक्त एक एकरामध्ये मिळत आहेत. मला सांगा आता कोणत्या दृष्टीने किंवा कसा पेरूबाग परवडत नाही, मला तुम्ही सांगा. दुसरी गोष्ट, काही फार्मर जे आज आपले आहेत ते वर्षात 2 हार्वेस्टिंग करतात. प्रत्येकाची काम करण्याची पद्धत आहे, माझी काम करण्याची एक पद्धत आहे. मी त्या कामावरती ज्या पद्धतीवरती काम करतो नक्कीच त्या पद्धतीमध्ये शेतकऱ्यांचे माझे पैसे होतात आणि झालेले पण आहे. राहतो विषय फक्त काय आहे की 15,000ची नोकरी करण्यापेक्षा मला तर वाटतं कधी तुमचं शेती केलेली योग्य, कारण आज शेती जी आहे ती आपली वडिलोपार्जित आहे आणि तीच आपल्याला पुढं आपल्या पुढच्या पिढीपर्यंत न्यायची आहे. आज 3 लाख रुपये जरी एकरी होत असतील तरी वर्षात तुमचे जवळपास 6 ते 7 लाख रुपये एकराला सहज मिळत आहेत. आणि एवढं करून जर तुम्ही म्हणत असाल की पेरूबाग परवडत नाही तर शेवटी ह्याचा तर समज काय घ्यायचा आपण, मला तुम्ही सांगा. आणि राहिला विषय तुमच्या नफा आणि तोटा, ह्यावरती मी तुम्हाला सगळ्या गोष्टी आज स्पष्टरित्या सांगितलेल्या आहेत की बाबा पेरूला खर्च येतो किती किंवा आपला नफा होतो किती. ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला एवढ्या स्पष्टरित्या सांगून सुद्धा जर तुम्ही म्हणत असाल की पेरूबाग परवडत नाही तर मी असं तर एक सल्ला म्हणून सांगतो, अशा शेतकऱ्यांनी पेरूबाग लागवड करूच नाही. कारण ज्यांच्यामध्ये रिस्क घेण्याची ताकद नाही त्यांनी पेरूबाग न केलेली किंवा कोणतीही फळबाग म्हणा लागवड न केलेली बरी.
विचार करा. आणि हे बघा, शेवटी फळबाग आहे, अडचणी ह्या येणारच आहेत. शेवटी अडचणी नाही आल्या तर ती फळबागही कसली, नाही का? मग थोड्याशा अडचणी येणार आहेत, अडचणींना सामोरे जायची तयारी ठेवा. सामोरे जायचं म्हटलं तरी काही शेवटी कसं राहतं की कुठलीही गोष्ट तुमची रात्रीच होत नसते. थोडंसं त्याच्यावरती एक परिपूर्ण अभ्यास करून त्याच्यावरती तुम्ही काम करा. 100% तुम्हाला त्याचा बेनिफिट चांगलेच मिळणार आहेत, फायदा चांगलाच होणार आहे. पण हे कुठंतरी कधी होणार आहे, ज्यावेळेस तुमचा अभ्यास चांगला असेल, थोडासा तुम्ही मार्गदर्शक योग्य निवडा. जोपर्यंत तुमचा मार्गदर्शक जो कोणी असेल किंवा जे काही आज तुम्हाला कन्सल्टिंग आपल्या प्लॉटला करणारा व्यक्ती असेल, तो जोपर्यंत तुम्हाला योग्यरित्या किंवा योग्य मिळत नाही तोपर्यंत नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये तेवढं उत्पन्न म्हणा, नफा म्हणा मिळणार नाही, बरोबर का? कुठंतरी ह्या गोष्टीवरती शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. आणि पेरू लागवड मी म्हणत नाही की माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पेरू लागवड करा, कधीच म्हणणारही नाही. कारण पेरू लागवड करायची नाही करायची हा प्रत्येकाचा आपला सर्वस्वी निर्णय राहतो. तो निर्णय काय घ्यायचा, कसा घ्यायचा हा तुम्ही त्याचा विचार करा आणि घ्या. पण ज्यांच्यामध्ये खरंच रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे किंवा ज्यांना खरंच भविष्यामध्ये काहीतरी करून दाखवायची इच्छा आहे त्यांनी नक्कीच लागवडी करा. आणि राहिला विषय रेटचा, रेट आजपर्यंत मला सांगा जवळपास 110 रुपयापर्यंत सुद्धा रेट गेलेले होते. त्यावेळेस नक्कीच पेरूबाग आज परवडतच होती ना. आज तुम्ही लगेच 30 रुपयापर्यंत रेट आले की पेरूबाग परवडत नाही असं म्हणता. अहो रेट वाढतच नाही. शेवटी तुम्हाला जर 12ही महिने रेट मिळायला लागले किंवा 12ही महिने असे लाखोमध्ये उत्पन्न यायला लागलं तर प्रत्येक जण आज त्याच गोष्टीमध्ये पडणार आहे, बरोबर का? शेवटी चढ उतार हे आयुष्यामध्ये येत असतात, चढ उतार येत राहणार आहेत. त्या चढ उतारामध्ये खचून जायचं का नाही जायचं हे आपण ठरवायचं आहे. चढ उतार जर नाही आले तर मला सांगा सगळ्याच गोष्टी सोप्या होऊन जातील आणि त्या गोष्टीची किंमतही राहत नाही. थोडंसं तुम्ही याचाही विचार करा. कोणतीही फळबाग करा, पेरू असेल, तुमचं सीताफळ असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, काही असेल, आज कुठलीही गोष्ट करताना त्याचा परिपूर्ण अभ्यास करा, योग्य मार्गदर्शक निवडा, एकदा कन्सल्टंट चांगला असावा, सगळ्या गोष्टींचा योग्य क्वालिटीची तुम्ही रोपे निवडा, सगळ्या गोष्टीवरती योग्यरित्या अभ्यास करा आणि मगच लागवड करा. नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. आणि जे काही आज रेटबद्दल चालू आहे, रेट चांगले आहेत, परंतु झालेलं कसं आहे की बाबा शेतकरीच थोडंसं फेसबुकवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती बघा, बरेचसे जे चुकीचे व्हिडिओ आहेत, जे चुकीची माहिती पसरवली जाते, ते व्हिडिओ बघून स्वतःच निगेटिव्ह होत आहेत आणि ह्यामुळे स्वतःचंच नुकसान ते करून घेत आहेत आणि ह्याचा फायदा नक्कीच व्यापाऱ्याला होतोय.
हे लक्षात घ्या तुम्ही. आज ज्यावेळेस आपण आज पेरू पिकवतोय आणि पेरू पिकवण्याची आपण आज आपल्यामध्ये कॅपॅसिटी आहे, क्वालिटी आहे, चांगल्या प्रकारे पिकवण्याची क्वालिटी आहे. मग कमीत कमी 4 ते 5 लोक व्यापाऱ्यांचे कॉन्टॅक्ट असू द्या. भरपूर आज आपलं मार्केट एवढं मोठं आहे, 4-5 ठिकाणी तुम्ही चौकशी करा, त्याच्यानंतर माल द्या ना. असं काय आहे की एकाच व्यापारी निवडला पाहिजे, त्याच व्यापाऱ्याला माल दिला पाहिजे, ह्या गोष्टीमुळे आज तुम्हाला रेट मिळत नाही आहेत. आज बाहेर आपण समाजामध्ये बघू शकतो, भरपूर ठिकाणी आज भरपूर व्यापारी आहेत, त्यांच्याशी संपर्क करा, कॉन्टॅक्ट घ्या. आज माझ्याकडे व्यापारी आहेत, आज आम्ही फार्मरला व्यापारी देतोय. प्रत्येकाचे रेट वेगवेगळे राहतात, प्रत्येक भागामध्ये वेगळे रेट आहेत, बरोबर. मग तुम्ही त्या भागातले आज चौकशी करा, ज्या भागामध्ये रेट चांगला आहे त्या भागामध्ये तुमचा माल घालवा. हां, मग असं केलं तर बागा परवडणार आहेत ना आपल्याला. शेवटी आज नुसतं तो आपल्या घरात बसून किंवा आपलं नुसतं फळ चांगलं पिकवून आपल्या दारात कोणी येत नसतं. शेवटी त्याचा अभ्यास असणं पण गरजेचं आहे आणि त्या गोष्टींचा थोडासा विचार करा आणि मगच पुढच्या गोष्टींचं तुम्ही नियोजन करा. हाच माझा आज सांगण्याचा उद्देश आहे. धन्यवाद.